कानात कापसाचे बोळे, अंग गुलालाने माखलं. बाप्पाला दारात पाहून माता पार्वती म्हणाली, गणपती बाप्पा काय झालं? केव्हापासून वाट बघते, सुटला होता धीर, लवकर यायचं ना बाळा, केवढा हा उशीर. बाप्पा म्हणाला, भक्तांची भक्ती आणि समुद्राची भरती यंदा फारच उफाळून आली. बघता बघता आमची मिरवणूक तीस तासांपेक्षा जास्त चालली. पृथ्वीवरच्या भक्तांना ना उत्साहच वेगळा असतो. कधीकधी खूप आनंद होतो तर कधीकधी धसकाच बसतो. सोशल मीडियावर जिकडं तिकडं माझ्याच नावाचा डंका. काही जणांच्या पोस्टमध्ये तर माझ्या अस्तित्वावरच शंका. प्रबोधनाचे देखावे तर ठिकठिकाणी असतात आई, पण कुणीसुद्धा त्याच्यामधून काहीच बोध घेत नाही. धक्के बुक्के खात भक्त माझ्या दर्शनासाठी येतात. माथा टेकायच्या आत कार्यकर्ते मानगूट धरून खेचतात. मिरवणूक म्हटलं की आई मन घट्ट करावं लागतं. हाताची घडी तोंडावर बोट ठेवून देवागत गप्प बसावं लागतं. डीजेच्या त्या आवाजानं काळजात नुसतं धडधड होतं. सांगताही येत नाही असल्या गाण्यांवर कुणी कसं पण नाचतं. हौशे गौशे नवशे सगळे मिरवणुकीत वावरताना काय होत असेल त्या पोलिसांचं या सगळ्यांना आवरताना. विसर्जनाच्या वेळी काहींच्या चुकाच त्यांना नडतात, मलाच देतात दोष जेव्हा काही जण बुडतात. यंदा तरी सुधारले असतील म्हणून मी पृथ्वीवर जात असतो. यंदा तरी सुधारले असतील म्हणून मी पृथ्वीवर जात असतो. पुन्हा जुनाच अनुभव घेऊन निराशपणे येत असतो. कसं बसं मी सहन केलंय, उंदरोबांनी तर अंगच टाकलंय. कसं बसं मी सहन केलंय, उंदरोबांनी तर अंगच टाकलंय. त्याच्यावर बसून येण्याऐवजी त्यालाच खांद्यावर बसवून आणलंय. तीस तीस तास मिरवणुकीने जीव अगदी कासावीस होतो. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणताच अंगावरच काटा येतो. बाप्पाचा चेहरा पदराने पुसत माता पार्वती म्हणाली. बाप्पाचा चेहरा पदराने पुसत माता पार्वती म्हणाली, अरे आपलीच लेकरं सारी हळूहळू सुधारणा होईल. अरे आपलीच लेकरं सारी हळूहळू सुधारणा होईल. तूच सांग आपल्याशिवाय त्यांना कोण समजून घेईल? लहान मुलं निरोप देताना पाहिलीस ना किती रडत होती. लहान लहान मुलं निरोप देताना पाहिलीस ना किती रडत होती. तुलाच आपला मायबाप भाऊ जीवलग मित्र समजत होती.
बुद्धीचा तू दाता बाप्पा, मी तुला काय सांगणार? अरे माणूस असतो, प्रत्येकजण आपापल्या कर्मानुसारच वागणार. वाईटाबरोबर चांगलंसुद्धा या उत्सवात घडत असतं. वाईटाबरोबर चांगलंसुद्धा या उत्सवात घडत असतं. त्याचंच प्रतिबिंब पुढच्या पिढीच्या मनावरती पडत असतं. लहान थोरांच्या आनंदाचं कारण बाळा तुला बनलं पाहिजे. लहान थोरांच्या आनंदाचं कारण बाळा तुला बनलं पाहिजे. म्हणूनच बाप्पा दरवर्षी तुला पृथ्वीवर लवकर गेलं पाहिजे. झालं गेलं बाप्पा आता सगळं काही सोडून दे. झालं गेलं बाप्पा आता सगळं काही सोडून दे. तुझ्या लाडक्या भक्तांना छानसा आशीर्वाद दे. सगळ्यांच्या मनासारखं घडो, सगळ्यांच्या मनासारखं घडो बाप्पा तथाच तू म्हणाला. पार्वतीने बाळाला तसा गोडगोड मोदक भरवला. पार्वतीने बाप्पाला तसा गोडगोड मोदक भरवला. अनिल वसंत दीक्षित उर्फ सारंगनील. मोबाईल क्रमांक नव्याण्णव दोनशे सव्वीस एकशे तेहतीस पंच्याहत्तर. धन्यवाद.